आम्ही आता मंदिरातून बाहेर चाललोय. तर हे बघा, बाहेर जाण्याचा मार्ग तर बघा हा कसा वाटतोय. आ, हे बघा आम्ही बाहेर चाललोय. हे बघा हे मंदिर चालल्यानंतर हे हे जे दृश्य आहे हे बघा, हे असं दिसतं, खूप छान वाटतं. पहाटेची वेळ आहे, मस्त थंडगार असं वातावरण आहे इथे. हे बघा आम्ही मंदिराच्या बाहेर आलोय. हे बाहेरचं दृश्य आहे, सकाळी साडेपाचचं दृश्य आहे हे. खूप छान वाटतंय, मस्त एकदम, खूप भारी. तुम्हाला जरी माझे व्हिडिओ आवडले असेल तर Like share subscribe नक्की करा. मला जास्त शूट काय करता आलं नाही, खूप घाई गडबडीत आलो होतो आम्ही, तर प्लीज समजून घ्या. अजून काही व्हिडिओ मला शूट करता आली तर मी नक्की शूट करेन आणि ब्लॉग बनवून टाकेन. Okay bye.